विंटरमध्ये वेट लॉस होत नाही असं बरेच जणांनी ते लेबल लावून टाकलेलं आहे, पण असं अजिबात नाहीये. अकॉर्डिंग टू my pattern आपण जे काही करतो ह्याच्यामध्ये विंटरमध्ये पण वेट लॉस होऊ शकतो. साखर घ्या, गूळ घ्या, मध घ्या, चहात घाला, कशातही घाला, ती शेवटी शुगर आहे, ती तुम्हाला शुगर वाढवणारीच आहे. ती डायबिटीस लोकांना चालणारी नाहीये. नुसती घेणारी हळद ही लिव्हर टॉक्सिसिटी करू शकते. मी बोलतेय ते सगळा अभ्यास करून बोलतेय, हे लक्षात ठेवा. आणि त्याप्रमाणे पण हे सगळं खाताना आपल्याला व्यायाम सोडायचा नाही, काही झालं. नमस्कार, आज आपण बघणार आहोत की आपल्याला थंडीत काय काय डाएट प्लॅन किंवा थंडीत काय काय खावंसं वाटतंय आणि थंडीत आपण काय खाऊ शकतो, कसं खाऊ शकतो, किती खाऊ शकतो, हे जर का आपल्याला बघायचं असेल तर आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठी आहे. फक्त एक लक्षात ठेवा, ज्या लोकांना काही आजार आहेत, डायबिटीस आहे, PCOD आहे, थायरॉइड आहे, या लोकांना काही गोष्टींचं रिस्ट्रिक्शन असतं, काही गोष्टी त्यांना खाता येत नाहीत. त्याच्यामुळे प्रत्येकाने हे आपल्यासाठी असं म्हणून हे दणादण खायला सुरुवात करू नका, कारण थंडीच्या डाएटमध्ये आपल्याला बरेचसे पदार्थ असे थोडे जास्त उष्णता देणारे किंवा थोडे हाय कॅलरीवाले असे द्यावे लागतात नॉर्मल लोकांसाठी. तर विंटर म्हणजे थंडीच्या मध्ये काय काय असं घडतं की आपल्याला हे खावंसं वाटतंय असं. पहिलं तर टेम्परेचर कमी असतं, त्याच्यामुळे आपली रिक्वायरमेंट वाढते. आपलं बॉडी टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी आपल्याला थोडं जास्तीचं खावं लागतं. दुसरं म्हणजे फिजिकल ऍक्टिव्हिटी कमी होते. का बरं? कारण बाहेरची थंडी बघून लगेच लोक हुडहुडहुड आज नाही जाता येणार, खूप थंडी वाजेल, नको, आज आपण घरातल्या घरात व्यायाम करूयात, असं काहीतरी करतात. तर कुठेही करा, पण व्यायाम करणं तेवढंच गरजेचं आहे, कारण आपण खाणार पण आहोत तसं, बरोबर आहे. आणि कमी ऍक्टिव्हिटी असल्यामुळे तुमचं कॅलरी बर्न पण कमी होणार आहे, त्याच्यामुळे इनटेक करताना पण तेवढाच विचार करायचा आहे. जे लोक एसी मध्ये मेंटेन आहेत, बरोबर आहे, म्हणजे खूप कमी टेम्परेचर आहे आणि तुम्ही एसी व्यवस्थित वाढवून घेतलेला आहे, त्यांची ही रिक्वायरमेंट नाहीये. ज्या लोकांना खूप थंडी वाजतीये, ते चांगल्या आडा सगळ्यांना इन जनरल थंडीत राहायचंय, अशा लोकांसाठी हे काही पदार्थ आपण इन्क्लूड करणार आहोत. ओके, सो त्यामध्ये आपल्याला आपण म्हणू की विंटर सुपर फूड असं का म्हणायचं. आणखीन एक गोष्ट अशी आहे की या दिवसांमध्ये थंडीमध्ये चांगले चांगले सण येतात, म्हणजे दिवाळी आली थंडीत आलेली आहे, त्याच्यानंतर संक्रांत थंडीत आलेली आहे. सो असे जे काही सण येत आहेत त्याच्यामुळे पण आपलं फेस्टिव्ह खाणं वाढतं, त्याच्यामुळे विंटरमध्ये वेट लॉस होत नाही असं बरेच जणांनी ते लेबल लावून टाकलेलं आहे, पण असं अजिबात नाहीये. अकॉर्डिंग टू my pattern आपण जे काही करतो ह्याच्यामध्ये विंटरमध्ये पण वेट लॉस होऊ शकतो, तर हे आधी डोक्यातून काढून टाका. सो विंटर सुपर फूड असं जर का काही म्हणायचं झालं तर आपण तीन गोष्टींना प्राधान्य देऊ शकतो या विंटरमध्ये, ते म्हणजे गूळ. हो, ज्या ज्या गोष्टींमध्ये तुम्हाला गूळ घेता येईल त्या त्या गोष्टींमध्ये तुम्ही गूळ घेऊ शकता. एक तर गूळ आपण तीळ घेऊ शकता, तीळ हे दुसरं सुपर फूड आहे.
आणि तिसरं म्हणजे हळद. ओके, सो हे कसं कसं घेऊ शकतो? तर गूळ घेतला तर तुम्ही लाडू करता, लाडूमध्ये तुम्ही ड्रायफ्रूटचे लाडू कराल, डिंकाचे लाडू कराल, ह्याच्यामध्ये तुम्ही गुळाचा वापर करू शकता. थंडीतले लाडू करणार असला तर तुम्ही गुळाचा वापर करून ते घेऊ शकता. ओके, आता मी पुढचं जे काही बोलणार आहे याच्यामध्ये एकदम कॉन्फ्लिक्ट तयार होणार आहे, मला माहितीये की गुळाचा चहा चालेल का, पण हे लक्षात ठेवा, परत तेच सांगतीये, साखर घ्या, गूळ घ्या, मध घ्या, कशातही चहात घाला, कशातही झाला, ती शेवटी शुगर आहे, ती तुम्हाला शुगर वाढवणारीच आहे, ती डायबिटीस लोकांना चालणारी नाहीये. इतक्या प्रमाणात गूळ घेतलोय की जेव्हा त्याच्या आपल्याला आयर्न कंटेंट चांगलं मिळेल तेव्हा आपण तो गुळाचा प्रेफरन्स घेणार आहोत. पण तुम्हाला आता गुळाचा चहा आवडतो असंच असेल की मला साखरेचा आवडतच नाही, तर तुम्ही गुळाचा चहा नक्की घेऊ शकता, प्रमाणात घेतला तर काही प्रॉब्लेम नाहीये. दुसरं म्हणजे तीळ. तर तीळ आपण कशा कशाच्यात खाऊ शकतो? तर आपल्याला आपले सीझनच सांगतात आपण तीळ कशात खाऊ शकतो. आपण तीळ पापडी करू शकतो, त्याच्यानंतर आपण तिळाचा वापर हा तिळाची चिक्की करतो आपण, तिळाचे लाडू करतो आपण, भाकरीवरती तीळ. म्हणजे तुम्हाला अजून एक गंमत सांगते, मी असं मध्यंतरी वाचण्यात आलं होतं की तुमच्या भाकरीवरती तुम्ही जर का तीळ घातलेत, ओके, इन जनरलच तुम्ही थंडीमध्ये किंवा इन जनरल भाकरीवरती तीळ घातले, तीळ जास्त तुम्हाला उष्ण इतर दिवशी पण पडत नसतील तर, इतर सीझनमध्ये पण पडत नसतील तर कॉन्स्टिपेशनचा प्रॉब्लेम पण भाकरीवरच्या तिळाने सॉल्व्ह होतो. कोणाकोणाला ह्याचा फायदा होणार आहे त्यांनी मला कमेंट बॉक्समध्ये टाका की कोणी कोणी असा पण प्रयोग केलेला आहे. तर तिळाचा वापर अशा प्रकारे आपण करू शकतो. आणि तिसरी गोष्ट म्हणजे हळद. सुपरफूडमध्ये हळद येते, तर पूर्ण हिवाळ्याभर तुम्ही मस्तपैकी रात्री झोपताना हळद दूध घेतलं तर हा हळदीचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो. परत हळद आली की पाण्यात टाकतात, गरम पाण्यात टाकतात, उकळत्या पाण्यात टाकतात, कसल्याही पाण्यात टाकतात, हळद पितात. हळद ही पाण्यातून शोषली जात नाही, हे पहिल्यांदा लक्ष घ्या, लक्षात घेणं हे गरजेचं आहे. हळद ही तुमच्या फॅट सोल्युबल असल्यामुळे ती तुमच्या दुधामधल्या साईमध्ये, दुधामध्येच ती विरघळते, चांगली विरघळते की ज्याचा वापर आपल्या शरीरासाठी योग्य प्रकारे अँटीऑक्सिडंट म्हणून करता येतो. म्हणून हळद ही नेहमी तुमच्या दुधातून घेतलेली कधीही उत्तम पडेल. आणि हळद ही तुमच्या फोडण्यांमध्ये असते, तुम्ही भाजीला फोडणी देता तेव्हा असते, त्याच्यामुळे ती तेवढीच आहार हेच औषध ही चालणार आहे, हे पण लक्षात घ्या. हळद घेताना हा नक्कीच तुम्ही ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. हळदीच्या टॅबलेट्स घेऊ नका, हळद हे लिव्हर टॉक्सिक असतं, त्याच्यामुळे हळद हे तुमच्या लिव्हरला खूप जास्त प्रमाणातली अशी नुसती घेणारी हळद ही लिव्हर टॉक्सिसिटी करू शकते. मी बोलतेय ते सगळा अभ्यास करून बोलतेय, हे लक्षात ठेवा. आणि त्याप्रमाणे हळदीचा वापर कुठे कसा करायचा हे जर लक्षात घेतलं तर तुमची चूक होणार नाही. झालं.
हे झाले तुमच्या. आणि या दिवसांमध्ये ना ही स्पायसेस, हर्ब्स आणि स्पायसेस खूप, म्हणजे ह्याचा उकळलेला चहा प्या, त्याचा उकळलेला चहा प्या, त्याचं हे करा, त्याचं हे करा. या गोष्टींना मी हो का म्हणणार आहे, कारण थंडीमध्ये आपल्याला तहान कमी लागते, बरोबर आहे, पण आपल्याला बॉडी हायड्रेट ठेवायची, दोन्ही गोष्टी जमल्या पाहिजेत. मग अशा प्रकारे हर्बल टी घ्या, ब्लॅक टी घ्या, व्हाईट टी घ्या, नंतर कुठला तुमचा ग्रीन टी घ्या, त्याच्यानंतर ब्लॅक कॉफी घ्या. पाण्यामध्ये काहीतरी घालून तुम्हाला गरम पाणी जर का थंडीच्या दिवसांमध्ये चांगलं वाटत असेल तर दिली परवानगी तुम्हाला, तुम्ही ते घेऊ शकता. ऍटलिस्ट दिवसातून दोनदा घेऊ शकता. साधारणपणे एक 200 ml जरी वॉटर त्याद्वारे तुम्हाला पिण्यास आलं, म्हणजे ग्लास भरून दिवसभरात डिवाइड करून, तरी that will keep your body hydrate. म्हणून मी ते घ्यायला परवानगी दिलेली आहे. याचा अर्थ असा नाही सकाळ दुपार संध्याकाळ कुठल्याही कलरचा टी प्यायचा, असं करू नका. त्याचं पण प्रमाण ठेवा, म्हणजे त्याचा त्रास होणार नाही, बरोबर आहे. आता हे सगळं झाल्यानंतर आपल्याला थंडीत काय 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 खायचंय आणि का खायचंय, तर थंडीत एक लक्षात ठेवा, बऱ्याच प्रकारचे फ्लू, त्याच्यानंतर घशाला त्रास देणारे व्हायरसेस किंवा फुफ्फुसाचा संसर्ग होण्याचं प्रमाण हे वाढलेलं असतं. आता तुम्ही सगळीकडे आजूबाजूला बघत असाल तर व्हायरल फ्लू हा खूप कॉमन सुरू झालेला आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला प्रतिकार शक्ती लागणार आहे. मग या प्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी आपण आहारामध्ये कोणते कोणते घटक इन्क्लूड करायचे आहेत, तर आपण आहारामध्ये हिरव्या पालेभाज्या इन्क्लूड करायच्या आहेत, जेणेकरून त्याच्यामध्ये कॅरेटोनाइड्स मिळतात आपल्याला, बीटा कॅरेटिन मिळतं आपल्याला, ल्युटीन मिळतं आपल्याला. त्याच्यामुळे असे पोषक घटक जेव्हा आपण घेऊ तेव्हा आपली प्रतिकार शक्ती वाढवली जाते. पण थंडीमध्ये अजून एक ऍडव्हान्टेज आहे आपल्याला. पहिलं तर मी सांगितलं होतं की डाळीची लसूण डाळ असणारी भाजी एकदम बेस्ट, भाकरी बरोबर खाल्ली की पोट मस्त भरतं. पण या दिवसांमध्ये तुम्ही लहान मुलांसाठी कुठल्याही भाज्या घालून पराठे करू शकता. त्यानंतर तुम्ही कटलेट करू शकता. बीट सारख्या गोष्टी ज्या आयर्न वाढवतात त्याचं तुम्ही कटलेट करू शकता. असं थोडंसं जास्त कॅलरीज असणारे पदार्थांकडे तुम्ही गेलात तरी चालणार आहे, जेणेकरून मुलांच्या पोटात पण या भाज्या उतरतील. सो अशा प्रकारचे पराठे, कटलेट हे जर का तुम्ही डेन्स कॅलरी असणारं आता या दिवसांमध्ये वापरायला सुरुवात केली तरी ते चालणार आहे. त्या निमित्तानं मुलांचं पोषण मूल्य, तुमचं पोषण मूल्य, थोडी भूक भागण्याचं प्रमाण पण वाढेल. नाहीतर मग तुमची भूक भागली नाही की परत हे खा ते खा, ही पाकिटं फोडा ती पाकिटं फोडा, असं करू नका. त्याच्यानंतर लिंबू वर्गीय फळे ज्याच्यामध्ये व्हिटॅमिन सीचं प्रमाण खूप चांगलं असतं, ती म्हणजे काय की प्रत्यक्ष लिंबू, नंतर तुमचं मोसंबी आहे, संत्रा आहे, पेरू आहे, त्याच्यानंतर आवळा आहे. हे सगळे पदार्थ तुम्ही या दिवसांमध्ये खाऊ शकता. पण ज्यांना खोकला झालाय त्यांनी लगेचच त्याला धरू नका. ज्यांना खोकला झालेला नाहीये, नॉर्मल आहेत, अशा लोकांनी रोज एक तरी फ्रूट असं खायचं आहे. ज्यांना खोकला झालाय त्यांनी ताक या दिवसात घ्यायचं नाहीये. म्हणून मी तुम्हाला ते ग्रीन टी, ब्लॅक टी, बाकीचे टी, हे टी, गरम पाण्यात ते, गरम पाण्यात हे असं दिलेलं आहे. ज्या गोष्टी तुम्हाला सूट होणार नाहीत त्या गोष्टी घ्यायच्या नाहीयेत. पण बऱ्याच लोकांना या दिवसांमध्ये पण ताक चालतं. जे काही पेशंट्स मी आता हँडल करते त्याच्यावरून सांगते, त्यांना आपण ताक कंटिन्यू ठेवतो. फार फार तर ताक नसेल घ्यायचं तर तुम्ही कढी करून घेऊ शकता. तेवढीच कढी केली तर ती गरम गरम कढी पण तुम्हाला छान पोषण मूल्य देते आणि ती प्रीबायोटिक, प्रोबायोटिक असं पण त्याचा चांगला वापर होतो. जर का वजन कमी करण्याचा प्रयत्न करत असाल तर ते पण तुम्हाला फायदेशीर आहे. याच्यानंतर हाय डेन्सिटी हाय कॅलरी असणारे सुकामेवा म्हणजे ड्रायफ्रुट्स ह्याचे लाडू तुम्ही नक्कीच या दिवसांमध्ये घेऊ शकता. कोणत्याही प्रकारचे पौष्टिक लाडू तुम्ही या दिवसांमध्ये घेऊ शकता, प्रोव्हाइडेड तुम्हाला शुगर नाहीये ना, तुम्ही बाकी सगळं ओके आहे ना, तुम्हाला वजन वाढलेलंच आहे आणि त्याच्यात ह्याचा मारा करताय का, तर प्रमाणाचं पण भान ठेवावं लागणार आहे. कारण याच्यामध्ये आपल्याला चांगल्या प्रकारचं प्रोटीन मिळतं, चांगल्या प्रकारचे इसेन्शियल फॅट्स मिळतात, त्याच्यानंतर चांगल्या प्रकारचं आपल्याला कॅल्शियम मिळतंय, चांगले मिनरल्स मिळत आहेत ड्रायफ्रूटमध्ये, पण ते तेवढेच हाय कॅलरी पण आहेत. त्याच्यामुळे प्रमाणाचं भान ठेवा आणि मगच या गोष्टी आपल्याला खायच्या आहेत. आणि त्यानंतर आले दुग्धजन्य पदार्थ. मस्त हळद दूध, दूध घ्या हो, काही प्रॉब्लेम नाहीये तुम्हाला. ज्यांना परवडते त्यांनी बदामाचं दूध घ्या बस. आता तरी थंड वाटलं का, छान वाटलं का की आम्ही बदामाचं दूध घेऊ शकतो, घेऊ शकता. पण जर का आपलं रोजच्या आहारातलं दूध, दही, पनीर, चीज हे तुम्ही या दिवसांमध्ये व्यवस्थित खाऊ शकता. प्रमाणाचं भान ठेवून खायचंय ज्यांना आपल्याला वजन वाढू द्यायचं नाहीये. त्याच्यामुळे दूध आणि दुग्धजन्य पदार्थ ज्याच्यामध्ये चांगलं प्रोबायोटिक असतं, चांगलं कॅल्शियम मिळतं. दूध हे पूर्ण अन्न आहे असं आपणच म्हणतो ना, त्याच्यामुळे पोषण मूल्य त्याच्यामध्ये छान मिळतात. आणि या दिवसांमध्ये दूध, हळद सारख्या गोष्टींची प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी आपल्याला गरज असते. त्याच्यामुळे दूध हळद किंवा दुधाचं रोज गरम दूध थोडंसं एक कप भरून मुलांना द्यायला काहीही हरकत नाही. ओके, फक्त या दिवसांमध्ये खूप थंड, खूप जास्त आंबट असलेलं दही असं करू नका, तर अर्धमुरं दही घ्या, त्याची कढी करा, जेणेकरून तुम्हाला ते टेम्परेचर वाढवून तुम्हाला चांगल्या प्रकारे त्याचं सेवन करता येईल. आणि त्याच्यानंतर आपल्याला खायचं आहे संपूर्ण धान्य. आता millets food of the year जसं आपण म्हणतो, तर मिलेट्स हे बऱ्यापैकी आपल्याला चांगल्या प्रकारचे मिनरल्स पण देतं, प्रोटीन पण देत आहे, कार्बोहायड्रेट पण देत आहे, त्याचा ग्लायसेमिक इंडेक्स पण बऱ्यापैकी कमी असतो. त्याच्यामुळे या दिवसांमध्ये मिलेट्स खायला काही हरकत नाहीये. नाचणी खाऊ शकता, नाचणीचं सत्व खाऊ शकता, नाचणीची भाकरी खाऊ शकता. आता तर लोक नाचणीचे लाडू, बाजरीचे लाडू, लाडूमध्ये सगळ्यांना कन्वर्ट करायची सवय झाली आहे. पण ते लाडू करताना साजूक तुपात घ्या, जेणेकरून शॉर्ट चेन फॅटी ऍसिड साजूक तुपातले तुम्हाला मिळतील आणि त्याचा शरीराला जास्त हार्ट हेल्थसाठी पण आपल्याला उपयोग होतो.
आणि हे सगळं करत असताना हे लक्षात घ्या, या सगळ्या तृणधान्यांमध्ये सुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारचे मॅग्नेशियम, लोह, झिंक, जीवनसत्व असं मिळत असतात. त्याच्यामुळे मिलेट्स किंवा गहू बाजरी तुम्ही एरवी खात असाल तर ती पण या दिवसांमध्ये आपल्याला व्यवस्थित भाजी भाकरी सारखी खाऊ शकता. पापड करतात बरेच लोक, ते पापड पण तुम्ही भाजून तळून तुमच्या कपॅसिटी प्रमाणे करू शकता. नाचणीचे म्हणा किंवा अजून कशाचे जे काही असतील ते, अशा गोष्टी आपण खाऊ शकतो. पण हे सगळं खाताना आपल्याला व्यायाम सोडायचा नाही. काही झालं, बाहेर पडता नाही आलं तर 1 माईल वॉक सारखे व्हिडिओज असतात जे आपल्याला घरातल्या घरात वॉक करण्यास मजबूर करू शकतात. आपण ते छानपैकी करू शकतो. घरातल्या घरात सूर्यनमस्कार घालू शकता, योगा प्राणायाम करू शकता, घरातले सगळे एक्सरसाइजेस आपण करू शकता. त्याच्यामध्ये पण पीडोमीटर वापरून तुम्ही काउंट करा. अगदी ज्यांना नाही करता येते 1 माईल वॉक त्यांनी दर 2 तासांनी 10 मिनिटं मी घरातल्या घरात चालेल. ज्या बायका घरात असतात, ज्यांना बाहेर पडता येत नाही, ज्यांना बाकीचे प्रॉब्लेम्स आहेत, घरातल्या घरातलं वॉक हे या वेळेला खूप उपयोगी पडणार आहे विंटर सीझनमध्ये. काय कारण आपण थंडीमुळे एक तर जास्त खातोय आणि अजिबात व्यायाम केला नाही तर परत प्रॉब्लेम सुरू होतील. ओके. आणि त्याबरोबर उत्तम झोप हे आपल्याला अतिशय गरजेची आहे. थंडीत झोपही तशी छान लागतेच, पण तरी पण हातात मोबाईल घेऊन 1-1 वाजेपर्यंत बसू नका. 11 हा तुमचा टायमिंग फिक्स केला तर तुमची झोप खूप छान प्रकारे होईल आणि हे सगळं खाल्लेलं तुम्हाला चांगल्या प्रकारचं पोषण मूल्य देईल. अनलेस अंटील नीट झोपल्याशिवाय हे सगळं खाल्लेलं आपल्या शरीराला योग्य प्रकारे मिळणार नाही. हे लक्षात ठेवून आपली स्वतःची झोप पण व्यवस्थित पूर्ण करायची आहे. तर या सगळ्या गोष्टींचा वापर. आणि हा शेवटचं सांगायचं राहिलं, आल्याचा चहा या दिवसांमध्ये बिनधास्त व्यवस्थित पिऊ शकता. प्रोव्हाइडेड किती वेळा प्यायचा, किती प्यायचा हे पण आपण ठरवायचं आहे. सो आल्याचा चहा या थंडीच्या सीझनमध्ये तुम्हाला नक्की पिता येतो. फक्त एवढंच लक्षात घ्या की त्याचं प्रमाण आणि दिवसातून दोनदा असं जर ठरवलं तर कुठलीच गोष्ट तुम्हाला हानिकारक ठरणार नाही. अशा प्रकारे आपण हे जे काही आता म्हणतोय की सुका आवळा घरात असेल तर सुका आवळा खाऊ शकता, कारण सुका आवळा आणि ओला आवळा या दोघांमध्ये चांगल्याच प्रकारचं पोषण मूल्य तेवढंच चांगलं मिळतं. ते सुका आहे म्हणून त्याच्यात तेवढं मिळणार नाही असं नसतं, कारण हा एकच पदार्थ आवळा असा आहे की ज्याच्यामध्ये सुकवला तरी आणि ओला असला तरी सेम पोषण मूल्य मिळतं. हे सगळं लक्षात ठेवून आपला या हिवाळ्यातला आहार कसा असायचा हे नक्कीच तुमच्या लक्षात आलेलं असेल. यातलं आधी कोण काय फॉलो करत होतं आणि कोणाला काही नवीन कळलं हे नक्कीच कमेंट बॉक्समध्ये टाका. धन्यवाद.